मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे 10 उपाय करून आपले जीवन सुखमय कसे करू शकता ते पाहूया. येत्या सोमवारी 15 जानेवारी रोजी संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा सण साजरा होत आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. नंतर आचमन करून त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्याला जल अर्पण करावे. सोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या पाण्यात प्रवाहित तरंगवावे. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवाची पूजा करा. पूजेची वेळी सूर्य चालिसाचे पठण करावे. आरती करून नैवेद्य अर्पण करावे. त्यानंतर जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर्य मिळावे यासाठी सूर्यदेवाची प्रार्थना करा. पूजा झाल्यावर शक्य असल्यास दान करावे. पहिले, संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचे मीठ, गूळ, काळे तीळ, फळ, खिचडी आणि हिरव्या भाज्यांचे दान करणे हे शुभ मानले आहे. या दिवशी तीळ, गूळ, रेवडीचे दान केले जाते. दुसरा, काळे तीळ आणि गूळ याचे दान केल्याने सूर्यदेव आणि शनिदेव याची कृपा होते. तिसरा, काळे तीळ आणि गुळाचे लाडू बनवून खाल्ल्याने घरात सुख आणि समृद्धी येते. चौथा, मकर संक्रांतीच्या दिवशी एक मुठ्ठी काळे तीळ घेऊन घरातील सर्वांच्या डोक्यावरून 7 वेळेस ओवाळून उत्तर दिशेला टाकून दिल्याने घरात धन आणि बरकत राहते. पाचवा, या दिवशी पाण्यात तीळ टाकून आंघोळ करणे शुभ असते. या दिवशी तिळाचे उटणे लावल्याने वाईट नजरेपासून आपले संरक्षण होते. सहावा, या दिवशी तिळाची आहुती दिल्याने शुभ फल प्राप्त होते. सातवा, या दिवशी पितरांच्या शांतीसाठी तिळगुळ जलयुक्त अर्पण केल्याने घराला व घरातील सदस्यांना आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त होते. आठवा, या दिवशी मोहरीच्या तेलात तीळ मिसळून एका लोखंडी वाटीत भरून त्याचा दिवा लावून तो दिवा शनी मंदिरात ठेवून यावा. असे केल्यास शनिदेवाची विशेष कृपा होते.
नववा, एक स्वच्छ लोट्यात पाणी भरून त्यात थोडे काळे तीळ टाकून ओम नमः शिवायचा मंत्र म्हणून शिवलिंगावर अर्पण केल्याने शुभ परिणामाची प्राप्ती होते व सर्व रोग दूर होतील. दहावा, या दिवशी तीळ टाकून पाणी सूर्यदेवांना अर्पण केल्याने त्यांची कृपा होते व तसेच आपले जी काही मनोकामना आहेत ते पूर्ण होतातच. तसेच संक्रांतीच्या या खास दिवशी तिळाचे हे खास उपाय केल्याने आनंद आणि सुख संपन्नता येते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.